ख्रिस्त आम्हासी न्याया येणार, आपुल्या जवळी निरंतर घेणार. स्वर्गी आम्ही राहणार, स्वर्गी आम्ही राहणार, स्वर्गी आम्ही राहणार, स्वर्गी आम्ही राहणार. प्रभू येणार, प्रभू येणार, प्रभू येणार, प्रभू येणार. मेघावरती स्वार होऊनी आकस्मित येणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या सतराव्या अध्यायातील तिसऱ्या वचनामध्ये असे लिहिले आहे, तेव्हा पहा, मोशे व एलिया हे त्याच्याबरोबर संभाषण करीत असलेले त्यांच्या दृष्टीस पडले. तेव्हा प्रभू येशूने पेत्र, याकोब व योहान यांना एका उंच डोंगरावर नेऊन रूपांतरात स्वतःचे गौरव प्रकट केले. तेव्हा शिष्यांनी मोशे व एलिया यांना पाहिले. यहुद्यांसाठी संदेष्टांमध्ये एलिया सर्वात सन्माननीय व श्रेष्ठ आहे, कारण देवाने त्याला त्याचा शिष्य अलिशा याच्या नजरेसमोर वर स्वर्गात उचलून घेतले व त्याला मरणाचा अनुभव आला नाही. प्रभू येशूच्या रूपांतर समयी शिष्यांना एलिया प्रभू येशूबरोबर संभाषण करीताना दिसून आला. तो त्या लोकांचे प्रतिनिधित्व करतो जे प्रभू येशूच्या अंतराळातील दुसऱ्या आगमन समयी जिवंत असतील व प्रभूच्या मंडळीसोबत जिवंतच अंतराळात घेतले जातील. ते मरणाचा अनुभव घेणार नाहीत. जेव्हा प्रभू आपल्या तारलेल्यांस स्वर्गात घेऊन जाण्यासाठी येईल, तेव्हा त्यांचा अमर्त्य देह मृत्यू न पाहताच अमरत्व प्राप्त करेल. हे तेच लोक आहेत ज्यांनी पापक्षमा मिळवून तारण प्राप्त करण्यासाठी मनुष्याच्या पापांसाठी वधस्तंभावर मरण पावलेल्या व पुनरुत्थित झालेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला व त्याला आपल्या जीवनाचा प्रभू म्हणून स्वीकारले आहे. जेव्हा प्रभू या भूतलावर राज्य करण्यासाठी पुन्हा येईल, तेव्हा ते देखील त्याच्याबरोबर गौरवात प्रकट होतील. आपणही असेच करावे म्हणून परमेश्वर आपणांस सहाय्य करो. धन्यवाद.
मेघावरती स्वार होऊनी आकस्मित येणार.